बेडग येथील गणपती मंदिरामध्ये श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. बेडगमध्ये पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे, परमपूज्य अदृश्यकाळ सिद्धेश्वर स्वामीजी कनेरी मठ, मोहन वनखंडे सर, परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजी गुरुदेव तपोवन टाकळी, परमपूज्य बजरंग झेंडे महाराज दत्तमठी विजयनगर, परमपूज्य श्री धामजी परमपूज्य श्री धामजी महाराज लिंगनूर, बसवराज हिरेमठ गणपती मंदिराचे पुजारी यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. यावेळी बिरोबा बनामधील बिरोबा मंदिरासाठी धनगर समाजाच्या व गावकऱ्यांच्या वतीने बांधकामासाठी निधी उपलब्ध करून देण्यासाठी पालकमंत्री माननीय सुरेश भाऊ खाडे यांना निवेदन देण्यात आले. तसेच काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी देखील या कार्यक्रमाला हजेरी लावली. बेडगमध्ये शनिवार दिनांक दहा रोजी नवीन गणेश मूर्ती शोभायात्रा गावातून काढण्यात आली. रविवारी धार्मिक विधिवत पूजा करून प्राणप्रतिष्ठा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. सोमवार दिनांक बारा रोजी धोंडीनाथ एकतारी भजनी मंडळ बेडग व श्रीकृष्ण एकतारी भजनी मंडळ बेडग यांच्या कार्यक्रम होणार आहे. तर मंगळवारी गणेश जयंती कार्यक्रम, पालखी सोहळा व सिद्धू कदम सोंगी भजन मंडळ नरवाड यांची सोंगी भजन होणार आहेत, अशी माहिती गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ बेडग यांनी दिली. कार्यक्रमाचे संयोजन राजेंद्र नागरगोजे व त्यांच्या सहकार्यांनी केले.
श्री गणेश मंदिर बेडग, गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ आणि या मंडळाच्या माध्यमातून गेल्या चाळीस वर्षापासून बेडग गणपती मंदिराचा कामकाज या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं मंदिर व्हावं ही बेडगकरवासियांची एक इच्छा होती. गेली चाळीस वर्ष झालं या मंदिराच्या या सर्व वेगळ्या जीर्णोद्धारासाठी अनेकांनी प्रयत्न केले आणि अलीकडच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं या मंदिराच्या कामाला गती प्राप्त झाली. माननीय नामदार सुरेश भाऊ खाडे, पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्या माध्यमातून या मंदिराला क वर्ग देवस्थानमधून वेळोवेळी या ठिकाणी जे पैसे येतात त्यातून या ठिकाणी या खऱ्या अर्थाने या मंदिराचा जीर्णोद्धार झाला. आमच्या सर्वांचे दैवत कैलासवासी परशुराम बापू नागरगोजे यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी सगळ्या आज बेडगवासियांची हे जी गेल्या चाळीस वर्षापासून प्रलंबित जी इच्छा होती ती इच्छा पूर्ण झालेली आहे. गणेश मंदिरातील अतिशय चांगल्या पद्धतीच्या गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आज या ठिकाणी पार पडलेली आहे.
गणरायांची प्राणप्रतिष्ठा मूर्तीस्थापना हा संयुक्त कार्यक्रम इथं आयोजित केला. ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे नागरगोजे सर, त्यांचे सर्व सहकारी, गणराज मंडळाचे सर्व कार्यकर्ते, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता बहिणी सगळ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित होते.
दोन हजार आठला पासून आपण ह्या मंदिराची दुरुस्ती करायला आपण चालू केली. क वर्गात घेतलेलं त्याला क वर्गात अगोदर ते झालेलं होतं, त्यानंतर क वर्गात पैसे देत गेले, पण आज तो दिवस आला की आज लोकार्पण सोहळा आणि मंदिराची गणरायाची प्रतिष्ठा आपण करतोय. अशाच पद्धतीनं बेडगमध्ये बरीच मंदिर उभा करायचा माझा प्रयत्न केला की जुनी मंदिर होतं ती नवीन झाली पाहिजे, ते आदरस्थान असतं, कुलस्वामी असते जातं, भक्तांनी लोक जातात त्या पद्धतीनं. आम्ही गणरायाचं मंदिर केलं, आम्ही मरगुबाईचं मंदिर आम्ही दोन सव्वा दोन कोटी दिले ते केलं, जुनं मरगुबाईचं मंदिर आम्ही केलं, श्रीकृष्ण मंदिराला आता पैसे दिले आम्ही, विठ्ठल मंदिर आम्ही इथं स्थापन केलं आणि आत्ताच मला एक बिरोबा मंदिर, आपलं जे माळावाचं बिरोबा मंदिर, त्याचंही एक मला निवेदन आलेलं आहे. आज आम्ही त्याचीही आम्ही उद्धार करण्याचा निश्चित आम्ही प्रयत्न करू. त्या दृष्टिकोनातून आज गणरायाच्या कृपेनं गाव सुख, शांती, समाधान आणि समृद्ध पद्धतीने इथं नांदतं. त्याबद्दल सर्व भाविकांना मी माझ्या शुभेच्छा देतो.
अशी माहिती एस टी एन मराठीचे बेडग प्रतिनिधी महेश सानप यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.